श्रीगोंदा नगर विधानसभा निवडणुकीसाठी राष्ट्रवादी congress शरद पवार गटाकडून आपण उमेदवारीसाठी इच्छुक आहे, अशी माहिती श्रीनिवास नाईक यांनी दिली.
उद्याची विधानसभा 2024ची, तर आज आपल्याला लढायची म्हणलं तर भौगोलिक अभ्यास श्रीगोंदा तालुक्याचा आपण सगळा केला पाहिजे. गेले 3-4 महिने मी प्रत्येक गावात, वाडी, वस्ती सगळं फिरलो, लोकांचे काय समस्या आहे, काय नाही, काय कामं केले पाहिजे, काय नाही, ह्या गोष्टी सगळं निर्णय घेऊन मी आज निर्णय तुम्हाला सर्व पत्रकार बंधूंना बोलून घेतला. आज आपण विधानसभा लढवायची. प्रशासनाचा गेली 25-30 वर्षाचा अनुभव श्रीगोंदा तालुक्यात MIDCचा विषय असेल, साखळीचा विषय असेल, ग्रामीण उपरुग्णालय असेल, सीझर आपल्या हॉस्पिटलमध्ये सीझरची व्यवस्था नाही, सर्वसामान्य माणसांनी जायचं कुठं? ज्या लोकांकडे मोठे घरदार पैसेवाले त्याच्या पॉलिसी ते बाहेर करू शकतात, पण सर्वसामान्य महिलांनी आपलं सीझर म्हणा सोनोग्राफी कुठं करणार कुठं? आणि तरुणांसाठी माझं एकच स्वप्न आहे, श्रीगोंदा तालुक्यात जे आता जे अधिग्रहण झालं लोणी आणि बेलोंडी यामध्ये, त्या ठिकाणी 100% मी जर विधानसभेला मोठ्या साहेबांनी, पवार साहेबांनी मला संधी दिली, महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांनी जर संधी दिली तर त्या संधीचं सोनं करणार. श्रीगोंदा तालुक्यात जे राहिलेले प्रश्न आहे ते सगळं मार्गी करणार. कारण प्रशासन कसं चालवायचं हा अनुभव मला गेले मी 30-25 वर्ष सगळं बघितलेलं आहे. कोणत्या गोष्टीचा पाठपुरावा खूप महत्त्वाचा आहे. साखळा योजना असेल, इलेक्शन आलं का साखळा योजना येते. आज जवळजवळ ट्रकभर आज कागदपत्र जमा झाले असताना आज 25 वर्षात काय कोणी कारवाईच करत नाही साखळायचा. याच्यामुळे एक कमिटीचं नेमून साखळीच्या मागं टोटल अभ्यास करून हा निर्णय घेण्याचं मी केलेलं आहे. महिला सबलीकरणाचा विषय असेल, आपला महिलाला इलेक्शन पर्यंत आलं इकडं जायचं तिकडं परत आपल्या महिलाचा विषय नाही आहे, तरुणाचा विषय नाही आहे. आज पत्रकार बंधू बंद, आज आपल्या पत्रकार भाऊंचा विषय राहिलेला आहे. आपल्या श्रीगोंदा तालुक्यात विसापूर असेल, श्रीगोंदा असेल, बेलुंडी असेल, काष्टी असेल, हे फक्त रेल्वे स्टेशन म्हणायला आपल्याला, हे रेल्वे स्टेशन फक्त म्हणायला एक सुद्धा गाडी थांबत नाही. मी खासदार निलेश लंके साहेबाला विनंती करून गेल्या आठवड्यात मी मिटिंग लावून हा विषय मार्गी लावला. कारण दौंड गाडी निघली का डायरेक्ट गाडी कुठं जाती? नगरला जाते. कुणीतरी याचा विषय बोलणार आहे का नाही? आज संध्याकाळी 6 वाजले का श्रीगोंदा ST डेपोतून पुण्याला जायला गाडी नाही, नगरला जायला गाडी नाही. रेल्वेने सर्वसामान्य मुलं शिक्षणासाठी कुठं जाणार? रेल्वे हा एकमेव हे ना. याच्यामुळं पवार साहेब मला विनंती करून सांगितलं, साहेब मला तुतारी द्या, मी इतका दिवस काम केलं तालुक्यात, मला संधी दिली तर 100% मी श्रीगोंदा तालुका सुजलम सुफलम केल्याशिवाय मी राहणार नाही. तर श्रीगोंदाच्या विकासासाठी साहेब मला संधी द्या. जयंत पाटील साहेब आमचे प्रांत अध्यक्ष साहेब आहे, त्यांना भेटलो मी, त्यांना मी विनंती केली, साहेब बोले फॉर्म तर भरून ठेवू, बघू काय करायचं काय नाही. त्याच्या आदेशाप्रमाणे राष्ट्रवादी congress पार्टीचा मी फॉर्म ऑथोराईज मी भरलेला आहे. पक्षाला विनंती केलेली एक सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मुलाला एक उमेदवारी द्या, असं थोडी साखर सम्राट असला पाहिजे, शिक्षण सम्राट असलं पाहिजे. म्हणून मी विनंती केली साहेबाला, म्हणलं द्या, खूप काम केलं श्रीगोंदा तालुक्यासाठी, सर्वसामान्य जनतेसाठी आयुष्य मी माझं सगळं अर्पण केलेलं आहे. आणि शेवटच्या श्वासापर्यंत श्रीगोंदासाठी मी लढायला तयार आहे.
अनेक जण महाविकास.
Ram agency सादर करत आहे Samsung Big TV festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये 14 सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in AL Entertainment.